नमस्ते, Hotel Zanzanit Mejwaniतून आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपल्याला ढाबा स्टाईल पनीर बटरची भाजी बनवायची, त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. अडीचशे ग्रॅम पनीर आहे, तीन टोमॅटो आहे, दोन कांदे आहे, पाऊण वाटी काजू आहे, पाऊण वाटी क्रीम आहे, अर्धा चमचा हळद आहे, पाऊण चमचा गरम मसाला आहे, एक चमचा मिरची पावडर आहे, एक चमचा धना पावडर आहे, तीन हिरव्या मिरच्या आहे, आलं लसूण पेस्ट तीन दीड चमचा आहे, एक चमचा साखर आहे, चवीनुसार मीठ आहे, कस्तुरी मेथी एक चमचा आहे, दोन चमचे बटर आहे आणि दोन चमचे तूप आहे, मूठभर कोथिंबीर आहे, तीन तमालपत्राची पानं आहेत. आपल्याला टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट करायची. टोमॅटो, कांदा आणि हिरवी मिरची याची पेस्ट करून घ्यायची आहे. आपण कांद्याच्या चार चार फोडी करून मिक्सरला बारीक करू. टोमॅटो, कांदा हे आपल्याला कच्चंच बारीक करायचे. ह्या तीन मिरच्या पण आपल्याला कांदा टोमॅटो सोबतच बारीक करायच्या आहेत. आपली कांदा टोमॅटोची पेस्ट बारीक झालेली आहे, काढून घेऊया वाटीमध्ये. काजू पंधरा मिनिटं मी गरम पाण्यात भिजत घातलेले आहेत. तर आपल्याला काजू बारीक करून घ्यायचे आहेत. पंधरा मिनिटं झालेले आहेत, भिजले गेलेले आहेत.
काजू आपले बारीक करून झालेले, बारीक एकदम पेस्ट झालेली आहे काजूची पण. आता आपण butter paneer बनवायला घेऊया. पहिलं आपल्याला तूप टाकायचंय, बटर, तमालपत्र टाकूया पहिले, आलं लसूण पेस्ट, आलं लसूण पेस्ट परतून झालेली आहे, कलर चेंज झालेला आहे. आता एक कांदा, टोमॅटो आणि मिरचीची पेस्ट टाकूया. ते आपल्याला दहा मिनिटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे पेस्ट. त्याच्यामध्ये आपण मीठ टाकूया. आता आपण याला झाकून ठेवूया. गॅस मंद केलेला आहे, मंद गॅसवर जरा शिजून द्यायचं आपल्याला दहा मिनिटं.
दहा मिनिटं झालेले आहेत. कांदा, टोमॅटो, मिरची चांगली आपली फ्राय झालेली आहे. आता हे बाकीचे मसाले टाकून घेऊया आपण. हळद, गरम मसाला, मिरची पावडर, धना पावडर, साखर, एवढं आपल्याला आता याच्यामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचंय. परत आपल्याला पाच मिनिटं झाकून ठेवायचंय. तर हे पण आपलं कांदा टोमॅटोच्या पेस्टमध्ये परतून झालेले आहे. आता आपण काजू बारीक केलेली पेस्ट टाकूया. हे पण आपल्याला पाच मिनिटं झाकून ठेवायचे. आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे. अर्धी वाटी पाणी टाकलेलं मी, काजूची पेस्ट केलेलं तेच पाणी आहे. ह्या पाण्यामध्ये जरा शिजवून घ्यायचे ते मसाले. आता आपल्याला झाकण ठेवायचं याच्यावर. आता आपण झाकण काढूया. दहा मिनिटं झालेले आहे, चांगले शिजले गेलेले आहेत मसाले. आता आपल्याला पनीर टाकायचं आहे याच्यामध्ये. पनीर मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे, धुवून कापून, जास्त मोठे नाही छोटे नाही तुकडे केलेले.
तर पनीर टाकल्यावर आपल्याला पाच ते सात मिनिटं या ग्रेव्हीमध्ये शिजवून द्यायचे आहेत. कस्तुरी मेथी टाकूया, कोथिंबीर कापलेली एक मूठभर कोथिंबीर घेतली होती. आपण आता पाच ते सात मिनिटं झाकून ठेवूया. पनीरला काय जास्त वेळ लागत नाही शिजायला. पनीर आपण असं कच्चं पण खाऊ शकतो. झाकण काढूया. आपली आता पनीर बटरची भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करूया. भाजी बाउलमध्ये काढून घेऊया. आपली बटर पनीरची भाजी तयार झालेली आहे. आता आपल्याला याच्यावर क्रीम टाकायची. क्रीम नसेल तर दुधाची साय टाकली तरी पण चालतं. आपण मिक्स करून घेऊया.
आपली ढाबा स्टाईल पनीर बटरची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पण अशीच करून पहा, खाऊन पहा, कशी झाली ती सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.